नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजपचे माजी नगरसेवक सुरेश भोईर व जिल्हा सचिव प्रदीप भोईर यांचा शिवसेना उबाठा गटात प्रवेश. प्रवेशाने मांडा टिटवाळ्यातील चित्र बदलणार. भाजपचे माजी नगरसेवक व महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य सुरेश भोईर तसेच कल्याण जिल्हा सचिव प्रदीप भोईर यांनी भाजपला रामराम ठोकून शिवसेना पक्षप्रमुख उबाठा उद्धव ठाकरे यांचे नेतृत्व स्वीकारून शिवसेनेत प्रवेश केलाय.
कोणालाही आपल्या पक्षामध्ये प्रवेश देण्याचं जे अवलंबून मग ते गुन्हेगार असून दे की कोणी असून दे, त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं आणि इस्टॅब्लिश करायचं. आणि जुने जाणते ज्यांनी रक्त आटवले भाजप त्यांना साईडला टाकायचं. त्याला वैतागून हे यांनी महाराष्ट्रात एकमेव नेतृत्व निवडलं ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
मुंबई येथील मातोश्रीमध्ये शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते माजी नगरसेवक सुरेश भोईर व जिल्हा सचिव प्रदीप भोईर, व्यापारी मंडळाचे अध्यक्ष प्रतीक भोईर, अक्षय भोये, हनुमान भोईर, अरुण तिवारी, रिजन्सी सर्वम सोसायटीच्या उपाध्यक्ष करुणा कर्वे यांनी प्रवेश केलाय.
कारण त्यांना ते सोज्वळ वाटले, त्यांना ते प्रामाणिक वाटले.
यावेळी उपनेते विजय साळवी, जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अल्पेश भोईर, युवासेना जिल्हा प्रमुख भूषण जाधव, शहर प्रमुख बाळा परब, उपशहर प्रमुख किशोर शुक्ला, जिल्हा संघटक रेखा पष्टे, राजलक्ष्मी अंगारखे, प्रथमेश पुण्यार्थी, प्रवीण भोईर, दिलीप पातकर यांच्यासह आदी उपस्थित होते. शिवसेनेत योग्य तो न्याय मिळेल, शिवसेना आपल्या पाठीशी ठामपणे उभी राहील. गेल्या 50 वर्षांपासून भाजपाशी एकनिष्ठ असलेले माजी नगरसेवक सुरेश भोईर यांनी जनसंघापासून राजकारणात सुरुवात केली आहे. भाजपचे बीज मांडा टिटवाळ्यामध्ये पेरले आणि खऱ्या अर्थाने येथूनच सुरुवात झाली. सन 2000 सालामध्ये महापालिका निवडणुकीत भरघोस मतांनी निवडून आले व त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटविलाय व काम सुरूच ठेवले. त्यांच्या जोडीला काम करणारे यांनी पक्ष बदलले, परंतु सुरेश भोईर व कुटुंब एकनिष्ठ राहिले. असे असताना आज त्यांच्यावर अन्याय झाला ही खंत त्यांनी व्यक्त केली आणि मग नाईलाजाने दुसरा पर्याय शोधावा लागला. शिवसेना पक्षात प्रवेश केलेले प्रदीप भोईर यांनी सांगितले की माझे वडील माजी नगरसेवक सुरेश भोईर हे जवळपास 52 वर्षांपासून संघापासून ते भाजप एकनिष्ठ काम केले. त्यांनी 2 नगरसेवक निवडूनही आणले, परंतु असे असताना त्यांनाच डावलेले जाते व दुसऱ्या पक्षातून प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांना पुढे केले जाते, म्हणून आम्ही शिवसेनेत जाण्याचा निर्णय घेतलाय असे त्यांनी सांगितले. या प्रवेशावेळी मोठ्या प्रमाणात ढोल ताशांच्या बँडच्या जल्लोषात उत्साहाचे वातावरण निर्माण केले होते. Bureau report, TITWALA news, Titwala.
चला, तुम्ही पण बटन दाबत ना लवकर.
अरे माझा काका पाहिजे ना.
उद्धव साहेब आगे बढ़ो. अरे, आवाज कुणाचा? हिंदू हृदय सम्राट सेनानी बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना. उद्धव साहेब आगे बढ़ो, आदित्य साहेब आगे बढ़ो.
सुरेश भोईर, भारतीय जनता पार्टी कल्याण जिल्हा सचिव या पदावर कार्यरत होतो. तसेच माझे वडील श्री सुरेश बळीराम भोईर हे माजी नगरसेवक असून त्यांनी 52 वर्षापासून पक्षामध्ये जनसंघापासून काम केलेलं होतं. तरी पण भाजपातील काही स्थानिक कार्यकर्त्यांकडून आम्हाला वारंवार डावलण्याचा प्रयत्न करण्यात येत होतं. 2009च्या पोटनिवडणुकीमध्ये जेव्हा महापालिकेमध्ये आम्ही 129 मतांनी बुधाराम सरनोबत यांना निवडून आणलं, त्याच्यानंतर 2010च्या निवडणुकीत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये भाजपाच्या फक्त 9 सीट निवडून आलेल्या होत्या. त्यापैकी टिटवाळ्यातून 2 पैकी 2 नगरसेवक निवडून आणण्याचं काम माझ्या वडील आणि माझे सर्व सहकारी आणि मी केलं होतं. पॅनल क्रमांक 3 मध्ये कल्याण डोंबिवली पॅनल क्रमांक 3 मध्ये प्रवेश घेण्यासाठी श्री किशोरजी शुक्ला यांनी आम्हाला प्रथम आम्ही त्यांच्याशी वार्ता केल्यानंतर त्यांनी शहर प्रमुख बाळा परब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिवसेनेमध्ये आज प्रवेश केला आहे. आजपर्यंत आम्ही एकनिष्ठेने भाजपाचंच काम करत राहिलेलो आहे. आता एकूण 52 वर्षानंतर आम्हाला हा पक्ष सोडताना थोडा त्रास होऊन राहिला आहे, पण आता आम्ही शिवसेनेबरोबर कायम राहणार आणि पॅनल क्रमांक 3 मधील सर्वच्या सर्व नगरसेवक निवडून आणण्याची जबाबदारी आम्ही सर्वांचीच आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.